जेवायच्या आधी बसायला या रे. गावकी जनता जेवायच्या आधी बसायला या रे.
ते माईक घेतात. हा पण होता, हा पण होता, हा पण होता.
काय टाइम दिला होता, अजून कशी काय माणसं नाही आली?
किती वाजले बघा.
काय करायचं, माणसं काय टायमावरच यायला मागत नाही. थांबा थांबा, जरा 5 मिनिटं आपण वाट बघूया, माणसांना येऊ द्या. येतील येतील. हॅलो, चला सगळी माणसं आलेली आहेत, आता तुम्ही हजेरी घ्या.
मंडळी हजेरी द्या. प्रथमेश करंजे, सनील अडकले, सचिन राणे.
खेकड्याला गेला होता, खेकड्याला बघितलं मीटिंगला यायला होत नाही, खेकड्याला जातो तो.
राहू द्या राहू द्या राहू द्या, पुढे घ्या.
विनोद गोंगे, निखिल सालवी, अनिकेत सालवी. साहेब बोला, साहेब साहेब दौऱ्यावर गेले आहेत. यश अडकले.
थांबा थांबा, आलो आलो आलो.
वाईट गाडी एंट्री आहे.
हजेरी झालेली आहे. आता आपण आपली वर्गणी किंवा पाणीपट्टी जी आहे ती एकदा आपण
ओ भोंगे, आमच्या चोपडीमध्ये नाव नाही काय?
तुम्ही झोपला होता, तुमचा लक्ष तरी आहे का?
नाव घेतलाच नाही.
घेतलं
नाव? कधी घेतलं नाव?
घ्या, घ्या हो, त्यांचं नाव लिहून घ्या. झालं, आता सगळ्यांची हजेरी झाली आहे. चला पाणीपट्टी आता जमा करून घ्या.
अध्यक्ष, पहिला माझा विषय घ्या.
अहो थांबा हो, पाणीपट्टी जमा करून घ्या. विषय घेऊ आपण, विषय घेऊ आपण. घ्या घ्या, वर्गणी जमा करून घ्या.
सनील अडकले, तुमची 3 महिन्याची वर्गणी बाकी आहे.
हो, आहे काय मुंबई आहे काय ऑनलाईन पेमेंट करायला?
पाहिजे तर ऑनलाईन देतो, स्कॅनर द्या मला.
अहो, स्कॅनर नाही लागत. हे काय मुंबई आहे का?
गाव आहे, गाव आहे. कॅश आहे ना, कॅश.
अहो, माझी पहिली कोंबडी द्या मला.
अहो थांबा हो, थांबा तुम्ही, बसा बसा, बसून घ्या.
आणि 10 बॉल 2 मारून दाखवा. कधी?
जाऊ द्या, वर्गणी घ्या. वर्गणी झालेली आहे. आता आपण सगळ्यांचे विषय एका एकाने आपल्या
पहिला माझा विषय घ्या.
बसून बोला. चला, तुमचा विषय पहिला मांडू.
बोलू काय?
बोला.
अहो, कालपर्यंत माझ्या घरात 4 कोंबड्या होत्या. 2 कोंबड्या होत्या आणि 2 कोंबड्या होत्या आणि त्यांची जोडी तुटली. सकाळी उठून बघताय तर कोंबड्याच गायब. आता काय करायचं सांगा तुम्ही? आम्हाला भरून देणार आहो काय कोंबड्या तुम्ही? आता गावात कोंबड्या चोरायला लागली लोक.
अहो, पण तुम्ही शेवटची कधी कोंबडी पाहिली होती तुमची?
शेवटची सकाळी मी उठलो, चिंपट घेतला, हागायला जायत होतो, हागून आलो, चिंपट ठेवला आणि बघते तर कोंबड्याच नाही घरात. काय करायचं आता?
कोंबडा हरवता होता काय? कोंबडा हरवता होता का तुमचा?
अरे हरवतं म्हणजे मी जबान दिली एकाला, निवदाला द्यायचं होतं त्याला, आता कुठून देऊ मी त्याला?
अहो, यांच्या कोंबड्या जाऊ द्या, आमचा कोंबडा तुझा कवटा कोणी चोरली?
तुमचा कोंबडा अंडी देतो? तुम्ही कोंबडा म्हणता अंडी देतो, असं काय करता?
अहो सालवी, थांबा हो जरा, जरा अडखळांचा विषय तर ऐकून घ्या.
पहिला माझा विषय घ्या.
अहो तो विषय तुमचा सोडा, माझी कुर्दान घ्या पहिले आधी. अहो पण यांच्या कुर्दानीचं पाणी माझ्या घरात येत आहे. माझी कुर्दान, माझा घर, मी हागील नाही तर मुदील, तुला काय करायचं आहे?
अहो थांबा थांबा थांबा, तुमचा विषय भरकटत चाललेला आहे. एका एकाने बोला ना, सगळेच काय बोलताय?
पहिला माझ्या कोंबड्या द्या.
थांबा थांबा, बसा, खाली बसा, खाली बसा तुम्ही.
बसा, आवाज बोलवता.
खाली बसून, खाली बसून बोला. शांत शांत, उभा राहून बोलायचं नाही, शांतपणे बोलायचंय. शांतपणे बोला.
माझ्या घरासमोर यांनी संडास बांधला, त्याचा काय?
होईल होईल, त्याचा पण विषय आपण इथे घेऊ, चर्चा करू आपण, पण शांतपणे एका एकाने बोला, एका एकाने बोला,
वास येतो त्याचा, मच्छर येते.
समजून घ्या थोडाफार. बरोबर आहे, त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे, आपण ऐकून घेऊ.
मला बोलायचंय. घरात आहेत, झोपलेत.
गावाला येतात, गावभर फिरतात, इथं भजनाला यायला होत नाही आणि मिटिंगला यायला होत नाही त्यांना.
जाऊ द्या आता, आलाय ना तो आता.
मीटिंगला.
आम्ही घरात झोपू.
आम्ही घरात झोपू.
काय चांगलं आहे का, योग्य आहे काही?
असे गावाचा कारभार कसा चालणार?
अध्यक्ष बोला काय ते.
हो, सगळ्यांनी आता मला हे आता तुमचा जो विषय आलेला आहे तो मलाही पटलेला आहे. कारण का तरुण तरुण मंडळी पण येते, परंतु त्यांचे जे वडील आहेत त्यांनी पण आलं पाहिजे. म्हणजे कसे आपले गावचे जे विषय आहेत ते आपण, कारण का छोटी मुलं आहेत ती काही सॉल्व्ह करणार नाही आहे, आपल्या मोठ्या माणसांनाच त्याच्यावर काहीतरी विचार करायचा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण ते पण येतात, तेही चांगली गोष्ट आहे, पण इथे मोठ्या माणसांनी पण आलं पाहिजे मीटिंगसाठी. अहो थांबा हो अडखळे, तुम्ही जरा 2 मिनिटं थांबा, होणार तुमचा विषय घेणार,
हो अडखळे, तुमचे कोंबडे राहू द्या.
माझ्या कुर्दनीचा काय आहे?
होणार होणार, थांबा सगळ्यांनी थांबा.
अध्यक्ष, अध्यक्ष माझा एक विषय घ्या.
सालवी काय बोलतात एकदा ऐकू.
आपल्याकडं ग्रामसभा होते, किती माणसं जातात ग्रामसभेला? हा
किती जण जातात?
ग्रामसभा राहू द्या, माझ्या कोंबड्या द्या,
अहो थांबा ना,
हो गावकी काय तुमचा कोंबडा द्यायला इथं बसले काय?
माझी कुर्दन द्या पहिली.
तेवढंच काम आहे का गावकीला?
अहो होणार, थांबा थांबा, अहो थांबा ना.
विषय या.
तुमच्या सगळे सार्वजनिक विषय आहेत, पण त्यांनी एक गावचा एक विकास म्हणून एक त्यांनी विषय मांडले आहे, त्यामध्ये तुम्ही त्यांना बोलूनच देत नाही. तो विषय आहे, तो विषय ऐकून घ्या पहिला, कारण का तो गावचा विषय आहे, कारण का त्यांनी गावचा भला होणार आहे. ग्रामसभेमध्ये जे आपले जे वरून जे हे येतात, ज्या विकासाच्या कामांची जी यादी येते ती सगळे ग्रामसभेमध्ये वाचली जाते, त्यांनी आपल्याला समजतो की गावाचा काय विकास होणार आहे. त्यासाठी तो विषय तो मेन आहे. तुमचा सार्वजनिक कोंबड्या चोरल्या काय, तो विषय तर होणारच आहे गावामध्ये.
ग्रामपंचायतीमध्ये किती माणसं गेली होती?
फक्त 4 जण येतात. 6 जण गेली होती, त्यातली पण दोघा जण झोपली होती.
हे बघा अशी झोपतात.
असं चालतं काय का अध्यक्ष आपल्या गावकीला?
असं चालतो काय?
कसा विकास व्हायचा गावचा असा? अध्यक्ष बोला याच्यावर काहीतरी.
यासाठी आपण एक हे करूया, ग्रामसभेसाठी अख्ख्या गावाने जायचा, म्हणजे सगळ्यांना विषय कळतील, सगळे त्याच्यावर चर्चा होईल.
बरोबर आहे, बरोबर आहे. अहो पण माझ्या कुर्दनीचा विषय घ्या पहिला.
माझी कोंबडी द्या,
अहो पहिला माझ्या कुर्दनीचा विषय घ्या.
माझी कोंबडी द्या, माझी कोंबडी द्या.
सांगा घ्या पहिला विकासाचा तर होऊ द्या.
अरे हे तुमचे विषय काय?
आता थांबा थांबा, मी 2 मिनिटं बोलतोय तर माझा ऐका.
अरे हे तुमचे पर्सनल मॅटर आहेत, हे गाव कितना आणायचे?
ते मला पण माहित आहे.
अरे ह्यानी गावाचा विकास होणार आहे का? कसा? कोंबड्या खाऊन?
मला कुर्दनीचा विषय पाहिजे.
अहो त्यांच्या कोंबड्या खाल्ल्या कोणी? मग नाव माहिती आहे का त्या माणसाचं?
नाव कसा घेऊ आम्ही? नाव घेऊन काय आम्ही वाईट व्हायचं काय?
तुम्ही पहिले खाली बसून बोला, तुम्ही खाली बसून बोला, प्रत्येक उभं राहून बोला काय चालेल.
सगळ्यांची नावं कशी घेऊ आम्ही?
मध्ये बसलात तुम्ही अडखळे.
अध्यक्ष बघा तुम्ही.
अहो अहो माझ्या कुर्दनीचा पहिला विषय घ्या हो अध्यक्ष.
यांची कुर्दान पहिली ठेवा कुठेतरी.
जाऊ दे, आता मी काय बोलतो ते ऐका, कारण का तुम्ही जे सार्वजनिक विषय मांडलेत ते तुम्ही स्वतः समजून घेतलं पाहिजे. कारण का तुम्ही आता सगळी शिकलेली माणसं आहात. तुम्हीच जर समजून घेतलं नाही तर या छोट्या छोट्या विषयांवर आपण भांडत बसलो तर आपल्या गावचा विषय कुठे राहिला पाहिजे?
हो सावकाश.
काय तुम्ही आता हे जर आपण या छोट्या छोट्या गोष्टीसाठी जर आपण इथे भांडत बसलो तर आपल्या गावचा विकास असा काय होणारच नाही. फक्त कोंबडी चोरली, अंडी चोरली म्हणून आपण किती किती भांडणं करणार?
हो अध्यक्ष, हो अध्यक्ष, असं गावकीत येतात का गावकीत बसायला?
जर
हा,
तो विषय आपण घेऊ, तो विषय घेऊ, तो विषय घेऊ.
गाव त्याचा विषय घ्या तुम्ही.
अहो, तुम्ही कोंबडी चोरली यांनी आपला गावचा विषय सुटणार नाही.
आणि माझ्या कुर्दनीचा विषय आम्ही होत नाही.
दंड लावा, दंड.
हो अध्यक्ष, जे आता पिऊन येतात त्यांनी दंड लावा.
गैरहजरांना दंड लावा.
त्या आद्या पित्तने 10 बॉल दोन करा मारले.
तो आता पर्सनल विषय आहे, त्यासाठी मी काय करू शकतो?
10 बॉल दोन जण मारले काय आम्ही पण.
जाऊ द्या. आता इथे विषय भरकटत चालले. आपण विकासाचा विषय आपण इथे केला पाहिजे, कारण का हे आता तुम्ही शिकलेली माणसं आहात, तुम्ही समजून घ्या, कोंबडी चोरणे हे आपल्या काही याच्यामध्ये बसत नाही. आणि कुर्दन पण आहे ती तुम्ही तुमचा सॉल्व्ह करू शकता. यांनी काय आपल्या गावचा विकास होणार नाही. याच्यामध्ये फक्त तुमचेच वादावाद होतील आणि फक्त तुमचा वादवाद होईल आणि तुमचे भांडणं होणार, बाकी यामध्ये गाव पुढे जाणार नाही. जर तुम्ही आपण ग्रामसभेला गेलो किंवा ग्रामसभेमध्ये काय चर्चा झाली याची गावाने काहीतरी विचार केला तर आपला कुठेतरी गाव पुढे जाणार आहे. तर याचा सगळ्या मंडळाने विचार केला पाहिजे, सगळ्या गावाने विचार केला पाहिजे, ग्रामसभेने विचार केला पाहिजे.
असं पिऊन येतात, हे असे पिऊन येतात, यांच्यावरती दंड मारला पाहिजे,
जाऊ दे, आता हा विषय पूर्ण वादात चाललेला आहे. इथे आपण आता आपली सभा बरखास्त करतोय.
यांच्यावरती दंड मारला पाहिजे.
ही आपण सभा
500 रुपये दंड घ्या, 500 रुपये दंड घ्या आता.
एवढे पिऊन येत आहेत.
बरखास्त करतोय, सभा बरखास्त करतोय, बरखास्त करतोय.
500 रुपये दंड लावा नाही ना.
हो अध्यक्ष, पहिला माझ्या कुर्दनीचा विषय घ्या, नाही तर मीटिंग बरखास्त करा.
जाऊ दे, आता इथे तुम्ही वाद करताय, आम्ही इथे आता मीटिंग संपली म्हणून जाहीर करतो.
मला बोलायचंय. मग.
जाऊ द्या, चला, मी इथे आता सभा संपली म्हणून जाहीर करतो. जय हिंद.